नमस्कार, मी सुवर्णा जोशी. गावखेड्यातल्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रामुख्याने ग्रामीण भागामधल्या सगळ्या सविस्तर बातम्या या बुलेटिनमध्ये आपण पाहत असतो. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कोरोनाचे उपचार घेत असताना ऑक्सिजन पुरवठा होत नसल्याची तक्रार एका कोरोना रुग्णानं केली होती. त्यानंतर काही तासातच त्याचा मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी रुग्णाने व्हिडिओ शूट करून ऑक्सिजन पुरवठा होत नसल्याचं सांगितलं होतं. रुग्णानं केलेल्या आरोपांमुळे आरोग्य यंत्रणेत खळबळ उडाली आहे. या सगळ्याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी बालाजी निरफळ यांच्याकडून.
कोरोनाच्या संकट जे आहे ते दिवसेंदिवस उस्मानाबाद जिल्ह्यात वाढत चाललं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात कोरोनाची आकडेवारी बघितलं तर 296 इतकी गेली आहे, म्हणजे 300ला फक्त 4च पेशंट कमी आहे, अशी परिस्थिती उस्मानाबाद जिल्ह्यात घडलेली आहे. उस्मानाबाद कोविड सेंटरमध्ये काल परवाच्या दिवशी एक धक्कादायक घटना घडलेली आहे. 41 वर्षाचे रमजान पटेल हे कोरोना आजाराने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रमजान पटेल यांनी मृत्यू होण्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला की त्यांना जो ऑक्सिजनचा जो पुरवठा आहे तो या ठिकाणी ऑक्सिजन मशीनद्वारे दिला जात नाही आहे, असा आरोप त्यांनी एक व्हिडिओ केला आणि तो व्हिडिओ कलेक्टर असतील किंवा खासदार असेल यांच्याकडे पाठवला आणि त्याचा दुर्दैवाने त्यांच्यामध्ये व्हिडिओ पाठवून त्यांचा मृत्यू झाला व या मृत्यूनंतर एकच प्रशासनात खळबळ माजलेली आहे. मात्र रमजान पटेल यांच्या मृत्यूनंतर काही प्रश्न हे जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. सिव्हिल शासकीय रुग्णालयाकडून जो खुलासा करण्यात आला त्यांना असं सांगितण्यात आलेलं आहे की रमजान पटेल यांना जो ज्यांची जी परिस्थिती होती ती अतिशय नाजूक परिस्थितीमध्ये होती आणि त्यांना जो व्हेंटिलेटरद्वारे पुरवठा ऑक्सिजनचा केला जातो त्याच्यामध्ये 17 ते 18 लिटर एवढा ऑक्सिजन पुरवठा केला जातो आणि हा जो ऑक्सिजन पुरवठा आहे त्या पेशंटची परिस्थिती पाहता तो कमी आहे, त्यामुळं त्या पेशंटला जो ऑक्सिजन पुरवठा करायचा असतो त्याच्यासाठी ज्या मशीन्स आहेत त्या मशीन्स सध्या कुठंच अवेलेबल नाही आहेत. म्हणजे त्यांना high level flow oxygen unit या नावाचं ते मशीन्स आहेत आणि त्या मशीन जर बघितलं तर मोठ्या मोठ्या खाजगी रुग्णालयातच मिळत असल्याचं या शासकीय रुग्णालयानं सांगितलं आणि त्याच्यामधनं जो रुग्ण असेल त्याला 30 ते 40 नाही तर 70 लिटरपर्यंत ऑक्सिजनचा पुरवठा या नजवल मशीनद्वारे केला जाऊ शकतो. त्यामुळे या मशीनची मागणी जी आहे ती आता कुठेतरी पुढं आलेली आहे आणि हे मशीन जर असतं तर कदाचित आत्तापर्यंत जे रुग्ण दगावले आहेत ते रुग्ण दगावले नसते असंही शासकीय रुग्णालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. बालाजी निरफळ, News18 Lokmat, Osmanabad.
नागपुरामध्ये कोरोनाचा कहर सुरूच आहे. कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांनी आता 1800चा आकडा पार केलाय. आज आणखी 25 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले, वाढले. नागपूर जिल्ह्यात रुग्णांची संख्या आता 1819 झाली आहे. ग्रामीण परिसरातही कोरोनाचा धोका अधिक वाढतोय. नागपूर शहरातील कोरोनाची परिस्थिती अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते.
जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस कोरोनाचे पॉझिटिव्ह रुग्ण आढळले असून आज आणखी कोरोनाचे 25 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहे. तसेच 25 वर्षीय भांडेवाडीचा रहिवासी असलेल्या रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झाला असून आता मृतांची संख्या 27 झालेली आहे. 3 महिन्यापासून सुरक्षित असलेले मध्यवर्ती कारागृहात सुद्धा कोरोनाचा शिरकाव झाला असून आता कारागृहात एकंदर रुग्णांची संख्या 113वर जाऊन पोहोचली आहे. कारागृह प्रशासनाची चिंता अधिकच वाढली असून भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी शनिवारीच मध्यवर्ती कारागृहात संपूर्ण आढावा सुद्धा घेतला होता. मध्यवर्ती कारागृहातच आता कोविड सेंटर उभारण्यात येणार असल्याचेही नागपूरचे जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी सांगितले आहे. आता प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे की कोणी घाबरण्याचे कारण नाही, सर्वांनी नियम पाळावे, सोशल डिस्टन्सिंग पाळावे आणि घाबरू नये असे आवाहनसुद्धा मनपातर्फे करण्यात येत आहे. Prashant Mohite, News18 Lokmat, Nagpur.
Dhule जिल्ह्यामध्ये 29 रुग्ण नव्यानं पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यात बाधित रुग्णांची संख्या 1294 झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात 67 जणांचा कोरोनानं बळी घेतलाय. जिल्ह्यातील वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव बघता धुळे महानगरपालिका संचारबंदी लागू करेल अशी शक्यता व्यक्त होतीये. संचारबंदीच्या अंमलबजावणीसाठी एका झोनल अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली असून नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. अधिक याविषयी माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे.
धुळे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा 29 रुग्णांचे जे अहवाल आहेत ते कोरोना पॉझिटिव्ह आलेत. या 29 रुग्णांपैकी 18 रुग्ण हे धुळे शहरातील आहेत, तर दोंडाईचा शहरामध्ये पुन्हा एकदा 8 रुग्ण कोरोनाचे आढळून आलेले आहेत. त्यामुळे एकूणच धुळे जिल्ह्यातील कोरोनाबाधित रुग्णांची जी संख्या आहे ती आता 1294 वर जाऊन पोहोचली आहे. एकूणच या 1294 रुग्णांपैकी आतापर्यंत 67 रुग्णांचा मृत्यू झाला आहे, तर उर्वरित 832 रुग्ण ज्यांनी कोरोनाला हरवलंय आणि ते कोरोनापासून मुक्त होऊन आपल्या घरी परतलेत. एकूणच धुळे जिल्ह्यामध्ये कोरोनाचा आलेख वाढताना दिसतोय. रुग्णांची संख्या वाढत असताना आता कोरोनामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या रुग्णांमध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. त्यामुळेच कोरोनाचा धुळे जिल्ह्यातील जो कोरोनाचा आलेख वाढणारा, त्याचबरोबर कोरोनाचा जो संसर्ग आहे त्याची साखळी तोडण्यासाठी आता प्रशासनाने कठोर भूमिका घेतली आहे. एकूणच धुळे जिल्ह्यामध्ये अनलॉकच्या काळात मोठ्या संख्येने आस्थापना सुरू झाल्या होत्या, बाजारपेठा सुरू झाल्या होत्या आणि याच काळामध्ये नागरिक असतील, व्यापारी असतील हे कोणत्याही नियमांचं पालन करताना दिसून येत नव्हते. त्याचमुळे जिल्ह्यामध्ये कोरोनाचा जो आलेख आहे तो मोठा वाढला होता आणि हा आलेख कमी करण्यासाठी आणि कोरोनाला रोखण्यासाठी आता प्रशासनाने धुळे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सायंकाळी 4 वाजेनंतर संचारबंदी लागू केली आहे. धुळे शहरातले सर्व दुकानं सायंकाळी 4 वाजेपर्यंत बंद होणार आहेत आणि सायंकाळी 4 वाजेपासून पहाटे 6 वाजेपर्यंत ही संचारबंदी असणार आहे. त्यामुळे यापुढे नागरिकांना बाहेर पडता येणार नाहीये, कारण की बाजारपेठा या 4 वाजताच बंद पडणार आहेत. त्यामुळे नागरिकांनो घराबाहेर पडताना गांभीर्याने विचार करा, गरज असली तरच बाहेर पडा, कारण की आता सायंकाळी 4 वाजेनंतर संपूर्ण संचारबंदी असणार आहे. त्यामुळे जे नागरिक नियमांचं पालन करणार नाही किंवा जे बाहेर आढळून येतील अशा सर्व नागरिक असतील त्यांच्यावरती प्रशासनाच्या वतीनं आता कठोर कारवाई करण्यात येणार आहे. Deepak Borse, News18 Lokmat, Dhule.
सोलापूर जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असताना नागरिकांनी दिशाभूल करणाऱ्या अफवा पसरवल्या जात आहेत आणि त्या पसरवू नयेत. सोलापुरात कर्फ्यू लावण्यात येत असल्याच्या अफवा सोशल मीडियातून व्हायरल होत आहेत, त्यामुळे नागरिक संभ्रमावस्थेत आहेत. याविषयीच अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी सागर सुरवसे यांनी.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढतानाच पाहायला मिळते आहे. आजच्या मितीला सोलापूर जिल्ह्यामध्ये 3371 रुग्ण पॉझिटिव्ह आहेत, तर यामध्ये 303 लोकांचा मृत्यू देखील झालेला आहे. अर्थात यापैकी 1659 रुग्ण जे आहेत ते कोरोनामुक्त झालेले आहेत, त्यामुळे ही एक दिलासादायक बातमी आहे. मात्र असं असलं तरी 1400 रुग्ण ह्या ॲक्टिव्ह केसेस असल्यामुळे सोलापूर प्रशासनाची चिंता आणखीनच वाढलेली पाहायला मिळते. अर्थात दिवसेंदिवस सोलापूर शहरामधील जो कोरोनाचा प्रादुर्भाव होता तो आता ग्रामीण भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतोय. अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर, मोहोळ, बार्शी या तालुक्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे ग्रामीण प्रशासनाने देखील याबाबत अनेक उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. मात्र असं असलं तरी सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये एकंदरीतच अफवांचा बाजार मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. कारण सोलापूरमध्ये दुपारी 3 वाजल्यापासून कर्फ्यू लागणार आहे, त्यामुळे सर्वांनी आपली दुकानं दुपारी 3 नंतर बंद करावीत अशा पद्धतीचे मेसेजेस व्हायरल होत आहेत आणि त्यामुळेच सोलापुरातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झालेला आहे. खरं तर पालकमंत्र्यांनी या संदर्भात यापूर्वीच स्पष्टपणे जाहीर केलं होतं की जर लॉकडाऊन करणार असू तर आम्ही 5 दिवस आधी आपल्याला कल्पना देऊ. मात्र असं असलं तरी मेसेजेसमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे उद्यापासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधील हॉटेल्स सुरू होणार आहेत, त्यामुळे हॉटेल मालक त्याचबरोबर त्या हॉटेलमधील कामगार यांमध्ये उत्साहाचं वातावरण देखील पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कांबळेसह सागर सुरवसे, News18 Lokmat, Solapur.
Amravati जिल्ह्यात कोरोनाबाधितांचा वाढता आकडा पाहता प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जनता कर्फ्यू लावण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी जिल्ह्यात दर आठवड्यात शुक्रवार संध्याकाळी 7 पासून सोमवार सकाळी 7 पर्यंत जनता कर्फ्यू लागू केलाय असं सांगितलंय. जनता कर्फ्यूमध्ये दवाखाने, वैद्यकीय सेवा, औषधांची दुकानं आणि अत्यावश्यक सेवा सुरू राहतील, बाकी सगळी दुकानं बंद राहतील. तर आदेशाचं उल्लंघन केल्यास नागरिकांना कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी या संदर्भातला आढावा घेतला.
कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत चाललेली आहे. सुरुवातीला केवळ शहराच्या एका वस्तीत असणारा कोरोना आता जिल्ह्यातही पसरायला लागलेला आहे. मेळघाटात आतापर्यंत खरं तर एकही रुग्ण नव्हता, मात्र आता मेळघाटातल्या धारणी तालुक्यातही एका रुग्णाची नोंद झालेली आहे. त्यामुळे मेळघाटातलं पर्यटन जे आहे पर्यटन बंद करण्यात आलेलं आहे. अनलॉकपूर्वी म्हणजे 30 मेपर्यंत अमरावती जिल्ह्यात केवळ 212 रुग्णांची नोंद होती. मात्र अनलॉक उघडल्यानंतर शहरातील नागरिकांनी शहरात मोठ्या संख्येने फिरायला सुरुवात केली आणि 30 मेपासून तर आजपर्यंत केवळ या 37 दिवसामध्ये अमरावतीमध्ये 484 नव्या रुग्णांची नोंद झालेली आहे. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत 700 कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झालेली आहे. या 27 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालेला आहे, तर 462 लोकांना आतापर्यंत सुटी देण्यात आलेली आहे. मात्र विनाकारण जे शहरात नागरिक फिरत आहे त्यामुळे या नागरिकांवर कुठेतरी जरब बसावी अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा होती. यालाच अनुसरून आता अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी आठवड्याच्या शुक्रवारपासून शुक्रवार संध्याकाळी 5 वाजतापासून तर सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत जनता कर्फ्यूचे आयोजन केलेले आहे. या कर्फ्यूमध्ये अमरावती शहरातील वैद्यकीय सेवा आणि मेडिकलची दुकानं वगळता, अत्यावश्यक सेवा वगळता सगळ्या दुकानांना चाप बसणार आहे, सगळे दुकाने बंद राहणार आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळात अमरावती शहरातील कोरोनाबाधित रुग्णांची जी संख्या झपाट्याने वाढत चालली आहे त्या संख्येवर कुठेतरी चाप बसेल अशी आता नागरिकांची अपेक्षा आहे. पुढे जर सागरचा संजय शेंडे, News18 Lokmat, Amravati.
पुढच्या बातमीकडे वळतोय आपण. बातमी बघणार आहोत जालन्यामधून. जालन्यामध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव कमी करण्याकरता 10 दिवसांची संचारबंदी लागू करण्यात आली आहे. जालन्यामध्ये कोरोनानं रौद्ररूप धारण केलंय. पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा 800च्या पार गेलाय, तर आतापर्यंत 27 जणांचा कोरोनानं बळी घेतलाय. आमचे प्रतिनिधी विजय कमळे पाटील यांनी आढावा घेतला.
जालन्यात कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढतच चाललाय. जालन्यात आजपर्यंत एकूण 800 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले, तर आतापर्यंत 28 जणांचा कोरोनामुळे बळी गेलाय. या ठिकाणी आपण पाहू शकतात की कोरोनाची ही साखळी तोडण्याकरिता जिल्हा प्रशासनाने 10 दिवसांची संचारबंदी लागू केलेली आहे. या संचारबंदीमुळे सर्व रस्ते असे बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आलेले आहे. प्रत्येक चौका चौकामध्ये, गल्लीबोळामध्ये पोलिसांचा असा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, ज्यामुळे या शहरातील सर्व रस्ते निर्मनुष्य दिसत आहेत. यानंतर पोलिसांच्या वतीने ज्या अत्यावश्यक सेवा पुरवणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांनाच या ठिकाणी जाण्या येण्याची मुभा देण्यात आलेली आहे. कालचा जर विचार करता तर काल दिवसभरात आजपर्यंतच्या रेकॉर्ड ब्रेक असे 81 रुग्णांची भर काल पडली होती, परंतु आज काल संध्याकाळपासून आतापर्यंत कोरोनाच्या एकाही रुग्णाचा पॉझिटिव्ह रिपोर्ट अद्याप आलेला नाही. ही जालनेकरांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे. परंतु ही आनंदाची बाब असली तरी 181 रुग्णांचा कोरोना रिपोर्ट अद्याप प्रयोगशाळेतून येणं पेंडिंग आहे, ज्यामुळे जालनेकरांची धगधग मात्र अद्याप कायम आहे. विजय कमळे पाटील, News18 Lokmat, Jalna.
Jalgaon जिल्ह्यातील जळगाव शहर, अमळनेर, bhusaval या ठिकाणी 7 जुलै ते 13 जुलै दरम्यान लॉकडाऊन असणार आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या आदेशानुसार लॉकडाऊन सुरू करण्यात आलाय. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्याकरता लॉकडाऊनला bhusaval शहरातील जनताही चांगला प्रतिसाद देते. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी इम्तियाज अहमद यांनी.
जळगाव जिल्ह्यामध्ये 7 जुलै ते 13 जुलैपर्यंत जिल्हाधिकारी यांनी लॉकडाऊनची घोषणा केलेली आहे.
जिल्ह्यात bhusaval, अमळनेर आणि जळगाव या 3 शहरामध्ये कडकडीतपणे लॉकडाऊनची घोषणा करण्यात आलेली आहे. या लॉकडाऊनचा आज पहिला दिवस आहे. या आपण बघू शकतो हे bhusaval शहरामध्ये SRP आणि पोलीस हे सकाळपासून इथले आपली ड्युटी बजावताना दिसत आहे. तसेच bhusaval शहरामध्ये भुसावळकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि जे लोक फिरत आहे ते फक्त अत्यंत आवश्यक सेवासाठी हे बाहेर निघत आहे आपल्याला दिसून येत आहे. तसेच आज सकाळी ॲडिशनल SP हे bhusaval शहरामध्ये येऊन त्यांनी पाहणी केली आणि सूचनाही देण्यात आलेली आहे. Imtiaz Ahmad, News18 Lokmat, Bhusaval.
Lockdown unlock झाल्यानंतर कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा झाला. मनमाड, लासलगाव यासह नाशिक जिल्ह्यातून सगळ्यात जास्त कांदा बांगलादेशी निर्यात करण्यात आला. शिवाय आखाती देशात देखील कांद्याची मागणी वाढली असल्यानं व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. असं असलं तरी कांद्याच्या भावात सुधारणा होत नसल्यानं शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडत नाहीये. कांदा निर्यातीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बबू शेख यांनी.
कोरोनामुळे देशभरात लावण्यात आलेला लॉकडाऊन अनलॉक झाल्यानंतर कांद्याच्या निर्यातीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि गेल्या 2 महिन्यात मनमाड, खेरवाडी, नाशिक रोड आणि लासलगाव येथून बांगलादेशात तब्बल 1 लाख टनपेक्षा जास्त कांदा हा निर्यात करण्यात आलेला आहे. मनमाडच्या मालधक्क्यावरून मालगाडी आता थेट जी आहे ती बांगलादेशला पाठवण्यात येत आहे. या अगोदर येथून जो कांदा आहे तो जर बांगलादेशला निर्यात करायचा असेल तर तो पश्चिम बंगालमध्ये पाठवला जात होता. मात्र आता रेल्वे प्रशासनाने जी परवानगी दिली आहे ती थेट आता मालगाडी जी आहे कांदा घेऊन ती बांगलादेशमध्ये जात आहे. शिवाय कंटेनरमधून देखील कांदा निर्यात केला जात आहे. तो मलेशिया, श्रीलंका आणि यासह इतर आखाती देशात देखील कांदा निर्यात करण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यात सध्या जवळपास 8 लाख टनपेक्षा जास्त कांद्याचं उत्पादन झालेलं आहे. त्यापैकी 1 लाख कांदा हा बांगलादेशला निर्यात करण्यात आला आहे आणि 1.5-1 लाख कांदा हा आखाती देश व इतर ठिकाणी निर्यात करण्यात आल्यामुळे व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कांदा निर्यात होत असला तरी याचा मात्र शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा फायदा होताना दिसत नाही आहे. आजही जो कांद्याला भाव मिळत आहे तो 600 ते 700पर्यंतच मिळत असल्याने शेतकरी मात्र हवालदिल झालेला आहे. Babbu Shaikh, News18 Lokmat, Manmad.
कोरोनाची साखळी तोडण्याकरिता लॉकडाऊन सुरू आहे, परंतु याच लॉकडाऊनमुळे अनेक उद्योगधंदे, लघुउद्योग अडचणीत सापडलेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुख्य पर्यटन व्यवसायाला सुद्धा घरघर लागली आहे. लॉकडाऊनमुळे हा व्यवसाय अडचणीत सापडलाय. ऐन हंगामात लॉकडाऊन सुरू झाल्यानं गेले 100 दिवस या ठिकाणचा पर्यटन व्यवसाय ठप्प आहे. कोट्यवधींची उलाढाल बंद आहे. हॉटेल व्यावसायिक सुद्धा आर्थिक संकटात सापडलेत. या सगळ्याविषयी अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांच्याकडून.
रत्नागिरी जिल्ह्यातला सर्वात सुंदर आणि स्वच्छ समुद्र किनारा म्हणून ओळख असलेल्या मुरुड समुद्र किनाऱ्याला नुकत्याच आलेल्या निसर्ग चक्रीवादळ आणि हाय टाईडने चांगलीच दुरावस्था केली आहे. या समुद्र किनाऱ्याला या निसर्ग चक्रीवादळाचा आणि हाय टाईडचा सगळ्यात जास्त फटका बसला आहे. समुद्र किनाऱ्यावरती धूप प्रतिबंधक असणारे जे सुरूचे झाडं होते ते सुरूचे झाडं सगळे जमीनदोस्त झाले आहेत. याच समुद्र किनाऱ्यावरती जो धूप प्रतिबंधक बंधारा होता तो सुद्धा उद्ध्वस्त झाला आहे आणि समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांसाठी जे बांधण्यात आलेलं होतं शौचालय, ते शौचालय सुद्धा आता नादुरुस्त झालेलं आहे. 25 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी शौचालय बांधण्यात आलं होतं, मात्र हे शौचालय सुद्धा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. मुरुडचा जो समुद्र किनारा आहे, स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनारा, हा समुद्र किनारा या निसर्ग चक्रीवादळामध्ये आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. पावसाळ्यानंतर या ठिकाणचं पर्यटन सुरू होईल, पर्यटक मोठ्या प्रमाणात या समुद्र किनाऱ्याला पसंती देतील, मात्र आता सध्या तरी या ठिकाणची झालेली दुरावस्था आपल्याला बघवत नाही. शिवाजी गोरे, News18 Lokmat, Murud, Ratnagiri.
Washim शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या पाटणी चौक ते अकोला नाका या रस्त्यावर खड्डेच खड्डे झालेत. त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहन चालकांना तसंच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या दुरवस्थेची बातमी News18 लोकमतनं दाखवल्यानंतर प्रशासनानं त्याची दखल घेतली. प्रशासनानं रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. आढावा घेतला आमचे वाशिमचे प्रतिनिधी किशोर गोमाशे यांनी.
वाशिम शहरातील जो प्रमुख रस्ता आहे पाटणी चौक ते अकोला नाका, या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे मोठी दुरवस्था झाल्याचं आपण News18 लोकमतवर दाखवलं होतं. त्यानंतर स्थानिक नगर परिषद प्रशासनानं या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात केल्याचं आपण पाहू शकतो. वाशिम शहरातील हा प्रमुख रस्ता असल्याने या रस्त्यावरूनच सर्वात अधिक वाहतुकीची अथवा नागरिकांची ये जा आहे. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना याचा मोठा त्रास होत होता. याची बातमी आपण News18 लोकमतवर दाखविल्यानंतर स्थानिक नगर परिषद प्रशासनानं या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात केल्यामुळे किमान या पावसाळ्यापर्यंत तरी नागरिकांना या खड्ड्यांपासून दिलासा मिळणार आहे. किशोर गोमाशे, News18 Lokmat, Washim.
गावखेड्यातल्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया आणि अजून काही बातम्यांकरता काही क्षणात भेटूया. पहा फक्त News18 Lokmat. गावखेड्यातल्या बातम्यांमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वसई विरार महानगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड आणि STP साठी आरक्षित असलेल्या जागेवरील अतिक्रमण इमारतींवर कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त मनाली शिंदे यांनी ही कारवाई केली आहे. तोडक कारवाईचा दिखावा करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. विशेष म्हणजे ही इमारत याआधी 2 ते 3 वेळा तोडण्यात आली. याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांनी.
Vasai Virar महानगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडच्या आरक्षित जागेवर एक भूमाफियाने या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. आपण हे पाहू शकता, या बिल्डिंगचं अतिक्रमण आहे आणि ही बिल्डिंग तोडण्यासाठी आज वसई विरार महानगरपालिकेचे जे पथक होतं ते या ठिकाणी आलं होतं, परंतु ही दिखावा कारवाई असल्याचं या गोष्टीवरून दिसतंय. कारण आम्ही सहाय्यक आयुक्त यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मंदिर आहे, जर मंदिर होतं ते आम्ही हटवू शकत नाही असं सांगितलं. मग ते पूर्वी पहिलं मंदिर हटवून नंतर कारवाई का करण्यात आली नाही असा सवाल येथील नागरिक विचार. आपण बाजूला तुम्हाला दाखवतो, हे फक्त तोडक कारवाई नाही आहे, ही दाखवण्यापुरती कारवाई केली जाते. आपण पाहू शकता की हे जे शेड जी बांधली होती टेम्पररी ती तोडून त्यांनी आम्ही काहीतरी करतो असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळे वसई विरार महानगरपालिकेचे करोडो लोकांच्या जनतेचा जो पैसा आहे त्याचा चुराडा झालेला आहे. या अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे, कारण हा जो पैसा आहे तो जनतेचा आहे आणि तो कुठेतरी वाया गेल्याचं आता लोकांमध्ये चर्चा आहे. Vijay Desai, News18 Lokmat, Nalasopara.
जिल्ह्यात खरीपाची 100% पेरणी झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यात यावर्षी खरीपासाठी समाधानकारक पाऊसही पडला, त्यामुळे पहिल्याच आठवड्यात ही 100% पेरणी झाली. अनेक अडचणींचा सामना करत शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पेरणी तर केली, निसर्गाची साथही चांगली तर शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळू शकतो. खरीप पेरणीविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये यावर्षी समाधानकारक पाऊस झाला, त्यामुळे खरीपाची जी पेरणी आहे ती आता जवळपास 100% पूर्ण झालेली आहे. आपण आता एका शेतावरती आलेलो आहोत आणि आपण बघू शकतो की शेतकऱ्यांनी जी पेरणी आहे ती आपल्या शेतामध्ये केलेली दिसते आहे. जिल्ह्यातलं जे एकूण खरीपाचं क्षेत्र आहे त्यापैकी जवळपास 1,09,000 हेक्टरवरती कापसाची जी पेरणी आहे ती शेतकऱ्यांनी केली आहे. त्या खालोखाल बाजरीची 1,07,000 हेक्टरवरती पेरणी झाली आहे. त्यानंतर सोयाबीन जवळपास 68,000 हेक्टरवरती पेरलं गेलं आहे. मग मका असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, भुईमूग असेल, याची देखील मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये पेरणी झालेली आहे. असंख्य संकटे शेतकऱ्यांच्या समोर होती, मात्र तरीही न डगमगता शेतकरी कामाला लागले आणि पाऊसही समाधानकारक झाल्यानं आता जी पेरणी जी आहे ती आता 100% झालेली आहे. मात्र निसर्ग देखील काही ठिकाणी शेतकऱ्यांना साथ देताना दिसत नाहीये. अनेक ठिकाणी अतिवृष्टी होते, त्यामुळे पेरलेलं देखील वायाला जात आहे. त्यामुळे यावर्षी आता निसर्ग शेतकऱ्यांना कशी साथ देतो आणि पेरलेलं जे आहे ते शेतकऱ्यांच्या हाताशी किती मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हरीश दिमोटे, News18 Lokmat, Ahmednagar.
गावखेड्यातल्या बातम्यांमध्ये आज इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.